माझ्या मागे इंग्रजी ABCD म्हणा, आत्ताच पाठ होणार आहे. चला मग सुरुवात करायची. ए ॲ ॲपल, बी ब बॉल, सी क कप, डी ड डॉग, ई य एलिफंट, एफ फ फिश, जी ग गन, एच ह हॅट, I E ice cream, जे ज जग, के क काईट, एल ल लेमन, एम म माऊस, एन न नेल, ओ आ ऑनियन, पी प पपया, क्यू क्व क्विल, आर र रॅबिट, एस स सॉक्स, टी ट टोमॅटो, यू अ उ अम्ब्रेला, व्ही व व्हॅन, डब्ल्यू व वॉच, एक्स क्स एक्समस ट्री, वाय याक, झेड झ झेब्रा.